Ganpati Bappa मंगल मूर्ती. ह्या मूर्तीचं खास वैशिष्ट्य विचारूया आमच्या मामाश्रीना. कोणत्या गावची मूर्ती आहे?
ही मूर्ती आहे केरळ, आपले बांडल परिवार. तुम्हाला अशा पद्धतीने बनवा म्हणून.
ओके.
ते चौकट आहे, म्हणजे टोपी आहे वेलवेटची अशी.
Ganpati Bappa Morya. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, कोकणातल्या गावी आलेलो आहे आणि मुंबईतले चाकरमनीसुद्धा आपापल्या गावी गणेश उत्सवानिमित्त परतलेले आहेत. आणि मित्रांनो, आज आहे सहा तारीख आणि आमच्या गावापासून पाच ते सहा किलोमीटर अंतरावरती देवारे बाजारपेठ आहे. तर त्या गावामध्ये आम्हाला गणपती आणण्यासाठी जावं लागतो. तर प्रत्येकजण आपापल्या सोयीनुसार गणपती बाप्पांचं आगमन करतात. तर काही मंडळी गणपती पूजनच्या दिवशीसुद्धा गणपती आणतात आणि जर लांबचा प्रवास असेल तर एक दिवस आदल्या दिवशी घेऊन येतात. तर चला आता आपण गणपती बाप्पा आणण्यासाठी निघणार आहोत देवारे गावामध्ये. इकडे गणपती बाप्पाचा पाट काढलेला आहे. हा आपला दरवर्षीचा फिक्स ना?
Fix fix.
हम्म. आणि इकडे मामी सारवण करून घेतलेलं आहे. नाही करते, इकडे सारवण करते. एक मुंबईकर झोपलाय आणि हा रोशनचा आहे या वर्षीचं डेकोरेशन. रोशन झाला ना बहुतेक, का अजून काय बाकी?
बाहेरचा बाकी आहे अजून.
बाहेरचा ना. हे काल रात्री सगळी सजावट झालेली आहे. आणि मंडळी, मुळात प्रॉब्लेम काय झालाय, आम्ही ते तुम्हाला चौघे जणच दिसतोय, पण जे बाकीचे मुंबईकरी जे निघालेत गावाला यायला, म्हणजे रात्री बसलेले पाच तारीखला रात्री, ते अजून गावाला पोचले नाही, एवढी ट्रॅफिक आहे.
ट्रॅफिक.
तर चला आम्ही जातोय आता पुढे, बाकीचे येतील पाठीमागून, अजून ते गावात पोचलेले नाहीत. तर आपण निघूया जाऊन मस्त गणपती बाप्पावर आपण बघूया. चला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. अरे मुंबई आली वाटतं. हे बघा मुंबई आलेली आहे आता. सायरा, अरे छत्री नाही घेतली. दुपारचा एक वाजला आहे मित्रांनो आणि मुंबईकरी मंडळी आता आलेली आहेत. जाम ट्रॅफिक भेटली रे ना.
हाईट नाही असा.
आणि मित्रांनो, संस्कारची हाईट बघ किती वाढलेली आहे. तो आता माझ्यासोबत चालत होता, तोच असा हात लावून बघतोय मला. भरपूर हाईट वाढली. चला निघालो आता आम्ही.
पावसाळ्यामध्ये शेवाळीला जपून चालावं लागतं. इथे पण आहे ना? हम्म, इथे तर दरवर्षीच असते. मेन म्हणजे पावसाळ्यात टेन्शन असतं इथे. हम्म. चला मित्रांनो, पावसाची झळ सुद्धा आली म्हणून आम्ही थांबलोय. तर आता एक एक माणूस इथे जमा होतोय. रोहित आलेला आहे इकडे. आम्ही जरा इथे ओटीवरती बसलोय, बोलो पाऊस जाऊ दे. मुंबई आली की नाही?
आले आले.
आता चालत ना?
हा, अजून नंगाळत असतो. तो काय खडा घेतलेला आहे ना.
खडा घेतला नाही. आणि ही इकडे तुम्ही बघू शकता आपली खलाटी एकदम मस्त हिरवीगार दिसते. तर चला, पाऊस गेलेला आहे आणि आम्ही आता चौबल सीट निघालो आहोत. चला, गणपती बाप्पा मंगल मूर्ती जय. आर्यन आता खाली बस, नाही तर जाव सगळं होलपाटू.
वर वर घेतो ना तुझं.
हम्म.
त्याला झाडू मारायचं ना, ये ये यायचं का नाही?
आणि मित्रांनो, आम्ही फायनली पोचलेलो आहोत देवारे बाजारपेठमध्ये. तर हा पूर्ण असा देवारे बाजारपेठचा परिसर आहे. तर थेट आपण जाऊया जिथे गणपती बाप्पाच्या मूर्ती आहेत तिथेच जाऊया. इकडे सगळे बघू शकता गणपती बाप्पाच्या मूर्त्या.
ओके, पॅकिंग करा.
पुढे जाऊया. पाठ ठेवतो नाही ते.
हो, चल तर ते हे सामान घेऊया. बसवायचं ना आधी, बसून घेऊया. हा मग असा कॅमेरा घ्या.
पाण्यासारखा.
कुठली कोणती मूर्ती आहे?
थांबा, थांबा, मी सांगतो. दादा, हो, मी हा.
कोणती ती? ती आहे का? अच्छा.
बाकी काय बरं आहे ना? भाऊजी नमस्कार.
तर थोड्याच वेळामध्ये.
भाऊजी भाऊजी नमस्कार.
आणि हे आमचे सासरवाडीचे महेश वानसे मामाश्री आणि ह्यांचं जिथे कारखाना आहे.
नमस्कार.
नमस्कार. मग काय ह्या वर्षी किती मूर्त्या बनवतात, कसं काय?
आपल्या अडीचशे मूर्ती असतात
ह्या वर्षी? ह्या वर्षी नाही तर दरवर्षीच असतात ना?
दरवर्षी. दरवर्षी दरवर्षी फक्त वाढतात, दहा बारा दहा बारा वाढतात.
Okay okay
आता यावर्षी मंडणगडच्या वाढला टाकवली गावच्या, आणि एक हरणे बंदरवाडी तिकडे तीन आहेत, आणि दापोलीतल्या साकुर्डे गावच्या जवळजवळ चार पाच ती केल्या आहेत.
हम्म. ओके, अच्छा अच्छा, चालेल. तर आम्ही अगोदर आम्ही मूर्त्या बघून घेतो, नंतर मग तुम्हाला भेटतो.
वाढतात. हा घ्या. हो हो घ्या घ्या.
तर आपण बसूया.
तर गणपती बाप्पाच्या सगळ्या मूर्त्या बघून घेऊया.
एवढा एकवीस
हो, दहा पाय घ्या ना.
काय काय थांबा, हे बघ, ही लाईन आहे ना, हे बघ, ही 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 पूर्ण लाईन आहे.
नाव विसरला तर मग संपला.
चल आता रामचंद्र बोरले, रामचंद्र बोरले,
हा कोण वेरगाव, हा कोण आहे?
नाव त्याचा रवी, रवींद्र बोरले. हे कोण?
हा वेर हा याचा याचा
हा मग काय आहे तुम्ही समोर तुमच्या मूर्ती आहे.
रामचंद्र बोरले, गाव वेरड, आमच्या गावातली म्हणजे दिन्याबाईची गणपतीची मूर्ती ही आहे.
या
आणि माझी ही मूर्ती आहे.
अच्छा, रविदादांची ही मूर्ती आहे.
गणपती ठेवायला सांगितलं होता कुठला नाही.
आणि ह्या ज्या पॅकिंग करून ठेवलेल्या आहेत त्या म्हणजे आता नेण्यासाठी पॅकिंग केलेल्या आहेत. तर ह्या सुद्धा साईडला आपण बघूया.
हो, एक मिनिट, एक मिनिट. हा ठेवत्या पाठ
आणि ही सुद्धा खूप छान मूर्ती आहे.
हा तिकडे आहे, जागा भेटेल त्याच्यावर आहे ना.
इकडे शंकर भगवान आहेत आणि इकडे गणपती बाप्पा बसलेले आहेत.
ठीक आहे, वर्षभर कोण आला की वर्षभर आपण देऊ शकत नाही. ती जागा बघते ना तिथे.
एकदम छान मूर्ती बनवलेली आहे आणि धोतर वगैरे नेसून एकदम भारी वाटते. तर ह्या मूर्तीचं खास वैशिष्ट्य विचारूया आमच्या मामाश्रीना. कोणत्या गावची मूर्ती आहे?
ही मूर्ती आहे केरळ, आपले बांडल परिवार, हो त्यांची आहे.
भांडल परिवार. ओके, खूप छान मूर्ती बनवलेली आहे.
त्यांचा दरवर्षी वेगवेगळा ड्रेसिंग असतो आणि दरवर्षी काहीतरी वेगळं युनिक दाखवण्याचा प्रयत्न करतात ते लोक.
अच्छा
आणि भावकी आहे, सगळे एकत्र असतात आणि त्यांच्याकडे दरवर्षी डेकोरेशनचा डेकोरेशनप्रमाणे मूर्ती बनवून घेतात आणि त्यांना जसे पाहिजे तसे त्याप्रमाणे मी त्यांना मूर्ती बनवून देतो.
अच्छा, असं आहे. म्हणजे दरवर्षी ते अलग अलग, म्हणजे त्यांना जसे
काहीतरी हां हां ड्रेसिंग म्हणजे पाठीमागचा जो बॅकग्राऊंड असतो म्हणजे आपला डेकोरेशन, त्या डेकोरेशनप्रमाणे मूर्ती बनवली जाते.
ओके. अच्छा,
यावर्षी त्यांचं काहीतरी वेगळं असणार कन्सेप्ट, म्हणून त्याप्रमाणे मूर्ती सांगतो आहे. आणि मूर्तीचा जो जो पेहराव आहे तो पूर्णपणे व्हाईट मूर्तीमध्ये धोतर, शेला आणि आपला फेटा हे संपूर्ण एक मॅचिंग व्हाईटमध्ये बनवून घेतलं आहे.
ओके,
आणि हा पूर्ण वेल्वेट आहे आणि मी हे स्वतः इकडे तयार करतो.
पूर्ण बघू शकता हे. हे पण म्हणजे तुम्हीच हे सगळं केलंय?
सगळं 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 मी केलेलं आहे.
मस्त एकदम सजवलेलं आहे.
हे वर्किंग आहे, डायमंड वर्क वगैरे, प्रिशस आणि मुलगा करतो.
की तिकडे बघा ते सावकार मूर्ती आहे, सावकाराच्या स्वरूपात बनवलेली आहे.
अच्छा, चला इकडे बघूया आपण.
आशीर्वाद.
हां, हे पण एकदम भारी आहे.
ही आपल्या माजी सभापती वैशाली चोरगे यांच्या घरची स्त्रीची मूर्ती आहे, गणेश कोण.
अच्छा, गणेश कोंड. हां हां,
आणि ही आहे शौर्यातली, ही पण पूर्ण वस्त्र हे केलेलं आहे, संपूर्ण फेटा आहे, शेला, धोतर.
शौर्यामध्ये.
आणि ही आपल्याकडे यावर्षी हिचं वैशिष्ट्य म्हणजे काय आहे की ही मूर्ती आपल्याकडे पहिल्यांदाच आली आहे. कुडूक गावची आहे, त्यांचं नाव काहीतरी मला वाटतं शिगवण. आणि त्यांनी आपला दरवर्षी यायचा प्रयत्न करत होते पण ते त्यांना जमलं नाही.
हम्म.
आणि ह्या वर्षी ते आवर्जून आलेत आपल्याकडे. त्यांना आपल्याकडे काम चांगलं आवडलं, त्यामुळे मुद्देमुळे ते लोकांना म्हटलं की तुमचं काम छान आहे, मग तुमच्याकडे ऑर्डर देऊया.
ओके
तर अशा प्रत्येक ज्या ज्या लोकांना पाहिजे त्या पद्धतीने आम्ही मूर्ती बनवून देतो. त्यांना ज्या मुंबई टाईपमध्ये जे जे बघतात आणि म्हणजे गणपती वर्षाने एकदा येतो, म्हणजे तो गणपती आपल्याकडे बघणारा, देखणा आणि हुबेहूब असा हे पाहिजे, त्याची तेजोमय रूप ते लोकांना ते काम आपण करून देतो, त्या पद्धतीने लोक आपल्याकडे आकर्षित होतात.
ओके. आणि खूप छान मूर्त्या बनवल्यात, हे सुद्धा एकदम भारीच दिसतंय.
धन्यवाद. हो, त्यांचं ते फोटो दिलं होतं मला अशा पद्धतीने बनवा म्हणून.
<laughs> अच्छा, ओके.
ते सावकार टाईप म्हणजे टोपी आहे वेलवेटची, अशी
हां.
नेहरू फुलांची टोपी असते तशी.
आणि ह्या ज्या मूर्त्या तुम्ही बनवता त्या म्हणजे कशा, म्हणजे मातीमध्ये आपली शाडू माती आणि माती पी यू पीमध्ये दोन्ही, शाडू माती आणि पी यू पी.
मातीमध्ये आहेत आणि शाडू मातीच्या पण आहेत. आपले हे पी यू पीमध्ये दोन्ही दोन्ही कारण हां खेळ जिथं पाण्याचं साधन आहे तिकडे पी यू पी, जिथे पाण्याचं साधन कमी आहे तिकडे मातीच्या देतो.
ओके ओके.
आणि ते लोकं सांगतात आम्हाला मातीच्या पाहिजे, मग त्यांना मातीच्या बनवून द्यायचे.
जसे तुम्हाला बनवायला सांगतात तशा तुम्ही बनवून देता.
हो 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 त्या त्याच पद्धतीने बनवतो.
आणि मंडळी आता आपण आलेलो आहोत दुसऱ्या ठिकाणी, म्हणजे तर हे आहेत धामणी गावचे. दादा नाव काय बोलत, नाव विसरलो मी.
समीर शंकर घागरे.
समीर घागरुम. गेल्या वर्षी आपण ह्यांच्या तिथला गणपतीचा व्हिडिओ बनवला होता, तर आपण आता यांच्या कारखान्याला भेट द्यायला आलोय. तर आतमध्ये जाऊया आणि बघूया ह्या वर्षी आपल्याला काही नवीन मूर्त्या बघायला मिळतात का. आणि आमच्या गावची मुंबई मंडळी आलेली आहे. साईराम. हो मामाश्री, काय लेट झालं ते?
भरपूर लेट, गाड्या ना, गाड्या ट्रॅफिक जास्त.
ट्रॅफिक होती ना. हे बघा मंडळी आता आमची पोचते, म्हणजे यावर्षी सालाबाद प्रमाणे लेट ठरलेलंच आहे. तर इकडे आमची मंडळी सुद्धा आता गणपती बाप्पाच्या मूर्त्या पूजून त्यांची व्यवस्थित पॅकिंग करून घेत आहेत. आणि ही आहे आपल्या घरची मूर्ती, म्हणजेच सुमितच्या घरची मूर्ती. आणि त्याच्या साईडला इकडे तुम्ही बघू शकता हिरेन भाईच्या घरची मूर्ती. हो, गणपती बाप्पा मोरया. इथे सुद्धा खूप छान प्रकारे मूर्त्या बनवलेल्या आहेत आपल्या घागरुम काकाने. आणि ह्या साईडला सुद्धा तुम्ही बघू शकता आई एक वीरा, ही पण मस्त मूर्ती वाटते. हा हो हो, कोळी राजा.
अच्छा, ह्या सगळ्या
या सगळ्या शाडूच्या मातीचे,
शाडूच्या मातीच्या ना सगळ्या,
हे सगळे वरचे.
ह्या सगळ्या लाईन मधल्या. ओके. आणि हे काका बोलतायत ह्या जेवढ्या सगळ्या मूर्त्या आहेत त्या शाडूच्या मातीच्या आहेत आणि ही सुद्धा एकदम खूप छान मूर्ती आहे.
पीओपी आहे, वरची ही वरची लाईन पीओपी आहे.
ही वरची पी ओ पी.
ह्याच्या त्या शाडूच्या मातीच्या हे पीओपी
हां, ओके ओके. आणि हे बघू शकता इकडे पार्वती मातेच्या मांडीवरती गणपती बाप्पा बसलेले आहेत आणि ही सुद्धा कोळी राजाची मूर्ती बनवलेली आहे. हे बघा, खेकड्यावरती गणपती बाप्पा बसलेले आहेत.
कोणता भाट? गणपत मल्लिक. गणपत मल्लिक पनलीवाला.
वा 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 वा, इथं पण फोटो घ्या, इथं पण फोटो आला पाहिजे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तर चला, असे सगळेजण आपापल्या मूर्त्या घेऊन इथून निघत आहेत. ही कोणत्या गावची मूर्ती आहे? गोकुळ. गोकुळ गावची का?
हो. कुठे हो?
आणि दादा तुमचं गाव कोणतं बोला?
गोकुळगाव.
गोकुळगावचे का तुम्ही पण?
तुमच्या आम्ही बघतो, मी सबस्क्राईब आहे तुमचा.
आपले युट्यूब फॅमिली सुद्धा इथे आलेले आहेत, आपले व्हिडिओ नेहमी बघत असतात. आज कितीतरी पण मूर्त्या इथून जातील तुमच्या गावामध्ये?
पण मला वाटतं दहा एक असतील ना?
हो.
गोकुळगावला दहा एक.
पण हे पण गोकुळगावची.
अच्छा, ही मोठी का? आणि मंडळी ही मोठी मूर्ती सुद्धा गोकुळ गावामध्ये जाणार आहे. आणि ही किती फुटाची मूर्ती आहे?
चार फुटाची.
आपल्या इथे शैलेश वाजे का?
हा, ही पण आमची.
ओके. आणि आपल्या इथे ही चार फुटाची मूर्ती सगळ्यात मोठी आहे की?
हो, सर्वात मोठी.
आमच्या गावातली सगळ्यात मोठी आहे.
अच्छा, आणि तुमच्या कारखान्यामध्ये सुद्धा ही सगळ्यात मोठी मूर्ती.
हा, ही मोठी.
आणि जे गणपती बाप्पा आणायला येतात तो हा एक नारळाचा मान सन्मान म्हणून आमच्या एक कारागीर,
मान सव्वा रुपया किंवा सव्वा पाच असतील ते गणपतीचे.
हा अच्छा, एक मान म्हणून एक हा मूर्ती घडवणारा.
हा मान. आणि आमची जी म्हणजे देणगी असते ते आमची मजुरी असते.
अच्छा, अलग असते, ते वेगळी असते.
हा, ती वेगळी असते.
एक मानपान आपली कारण मूर्ती घडवणं एक कला आहे, ते कलेला आपण जोपासलं पाहिजे.
हा मान पण असतोय, बरोबर. नाही नाही बरोबर. आणि मंडळी ह्या साईडला सुद्धा बघू शकता, प्रत्येक गावातील मंडळी आपापल्या परीने आपल्या गावामध्ये गणपती बाप्पा घेऊन जात असतात. तर कोणत्या गावामध्ये निघालात बोललात?
टाकवली.
टाकवली. टाकवली, मंडणगडाच्या वरती. अच्छा, ओके ओके, चला मग गणपती बाप्पा मोरया.
कोणता अडकळ टाक.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तर ह्या टेम्पोमध्ये आता आमच्या गावातील गणपती सगळे जाणार आणि आमच्या गावातील खालुबाजा सुद्धा तुम्ही बघू शकता. आणि मंडळी कोकणामध्ये टेम्पोमध्ये गणपती घेऊन जायची मजा काय वेगळीच आहे. तर चला हे बघा, सगळी लहान चिल्लर पार्टी सगळी आलेली आहे. सगळे गणपती टेम्पोमध्ये बसवलेले आहेत. आणि बघा पाऊस पण आलेला आहे एकदम टायमावरती. हो सनईवाले एक नंबर. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. नाही एवढेच.
तीन चार गणपती बाप्पाचा जय जयकार. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, अरे हुंदीर मामा की जय. बाप्पाला रे आला, आम्हा सर्वांना आनंद झाला. बाप्पा आला रे आला, आम्हा सर्वांना आनंद झाला. आला, आम्हा सर्वांना आनंद झाला. बाप्पा आला रे आला, आम्हा सर्वांना आनंद झाला. अरे एक दोन तीन चार, गणपती बाप्पाचा जय जयकार.
तर मंडळी, आता गणपती बाप्पा आपल्या गावामध्ये खाली स्टॉप जवळ पोचलेले आहेत. आता इथून आपल्या गावामध्ये सगळे गणपती प्रत्येकाच्या घरामध्ये जाणार.
ते बोरला आले नाही.
या या, काय बोलता, कशात? तर फराटे काकांचा टेम्पो करून आम्ही आलो. हो.
शुभम भाऊ तू
तिकडे जात आहे का?
तुझी बॅलन्स घेतल्यावर सांग, बरोबर आहे? अक्षय, हा पाटाला हात कुठला?
हे अक्षय समोर ना इथनं.
पाहिलं
बादला कुठं? बादला आला ना?
तीन वर्षी आम्ही सांगतो.
हा कोण कुठं तुझा?
विसर्जन पण आम्हीच करतो.
बॅलन्स आल्यावर सांगा.
व्यवस्थित घे डोक्यावर.
बस.
हम्म.
हो, सावकाश आरामात. बघा ते, बघा ते बरोबर. पुढे धर हा. मूर्तीला नाही धरीस तरी वांदा नाही, फक्त पाठ धर व्यवस्थित. Balance होते.
बरोबर आहे.
ते साईडला या. गणपती बाप्पा, अरे मंगल मूर्ती, अरे बाप्पा बाप्पा, सावकाश या, सावकाश, काय नाही. ए वाजत पुढे या, असते पुढे पुढे.
आणि मित्रांनो आता ओरिजिनल खालू बाजेवाले आलेले आहेत वाजवायला. आपण थोडाफार वाजवला.
वाका इथे पुढे. हा, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चला, रोशनचा आता गणपती घरामध्ये आलेला आहे. गणपती बाप्पाचं आगमन घरामध्ये. आणि आता डायरेक्ट आपल्या घरामधलं कुलस्वामिनीचं मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये गणपती बाप्पांना ठेवण्यात येईल आणि उद्या पूजेसाठी मग गणपती बाप्पांना बाहेर काढण्यात येईल मंदिरामधून. तर मंडळी, गणपती बाप्पा आपल्या गावामध्ये आलेले आहेत, प्रत्येकाच्या घराघरामध्ये आता गेलेले आहेत. तर आजचा व्हिडिओ आपण इथेच एंड करूया. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.